हाय फ्रेंड्स, आज आपण झटपट होणारा असा नाश्ता तो म्हणजे अंडा पावची रेसिपी पाहणार आहोत. तर वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तर त्याच्यासाठी इथे मी 2 अंडी फोडून घेतलेली आहेत. खूप झटपट आणि पोटभरीचा नाश्ता आपला तयार होतो थोड्याच वेळात. तर सर्वप्रथम आपण यामध्ये घालायचे आहे चिमूटभर हळद, त्याचबरोबर थोडंसं लाल तिखट, आपल्या आवडीनुसार लाल तिखट आपण कमी अधिक करू शकतो. आणि थोडासा आपण यामध्ये गरम मसालासुद्धा घालून घ्यायचा आहे. आणि शेवटी आपण घालणार आहोत थोडंसं चवीनुसार मीठ आणि याला आपण एकदा आता फेटून घ्यायचं आहे अशा प्रकारे. अंडा आपण व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. अंड व्यवस्थित फेटून घेतलं का अंड्याचा पोळा आकाराने थोडा मोठा बनतो. तर सर्वप्रथम इथे मी एक पॅन गरम करत ठेवलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. त्यामध्ये आता मी बारीक चिरलेला कांदा घालून घेते आणि थोडीशी मिरची घालून घेते. आपण डायरेक्ट अंड्यामध्ये सुद्धा हे घालू शकतो, पण मला कचवट स्वाद येतो, कच्चा स्वाद येतो, तो मला आवडत नाही, म्हणून मी अशा प्रकारे परतून कांदा वापरणार आहे. साधारण आपण हा 1-2 मिनटं परतून घ्यायचा आहे. आपल्याला कांदा लालसर एकदम करायचा नाही, हलकासा तो त्याचा कच्चेपणा जाईल एवढा परतून घ्यायचा आहे फक्त. तर आता साधारण 1-2 मिनटं झालेली आहेत. आपण हे जे अंड आहे ते अशा प्रकारे तव्यावर व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे थोडासा आपण पॅन हलवायचा आहे, म्हणजे अंड व्यवस्थित सर्व बाजूला पसरेल. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे आणि आता आपण हे अंड आहे ते वरून थोडंसं कोरडं होऊन देणार आहे. या स्टेजला आलं, थोडंसं वरचा भाग कोरडा झाला का आपण याच्यावर चाट मसाला भुरभुरून घ्यायचा आहे आणि पाव आहेत ते अशा प्रकारे आपण याच्यावर ठेवून घ्यायचे आहेत. थोडंसं हलकं हाताने प्रेस करायचं आहे. 2 पाव आपण याच्यावर ठेवायचे आहेत. हवं असेल तर तुम्ही अशा प्रकारे उलाटण्याने सुद्धा पाव प्रेस करून घेऊ शकता. तर आता आपण या पावावर हलकंसं तेल असं सोडून घ्यायचं आहे, म्हणजे आपण पावावरनं जे मसाले टाकणार आहोत ते या पावाला व्यवस्थित चिकटतील. तर आता याच्यावर मी थोडंसं लाल तिखट घालत आहे, थोडीशी हळद, थोडंसं मीठ, गरम मसाला, जे आपण मसाले अंड आपण फेटताना टाकले तेच मसाले टाकायचे आहेत. चाट मसाला आपण थोडासा जास्त टाकायचा आहे. आणि आता शेवटी आपण याच्यावर हलकीशी कोथिंबीर टाकायची आहे. तर साधारण 2 मिनिटांनी तुम्ही एक साईडनी चेक करू शकता खालून शिजलंय की नाही आणि पलटी करून घेऊ शकता. कधी कधी आपली गॅसची फ्लेम एकदम मोठी असेल तर अंड लवकर शिजू शकतं, तर त्याप्रमाणे तुम्ही लवकर पलटी करायचं आहे, नाहीतर ते करपू शकतं. पाव पण आपण साधारण 2-3 मिनिटं भाजून घ्यायचा आहे.
जर तुमचा तवा जास्त गरम असेल तर तुम्ही ते लगेच पलटी करायचं आहे, नाहीतर ते खालून करपू शकतं. तर आता आपण हा पाव अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचा आहे. मस्त असा हा नाश्त्याचा प्रकार रेडी झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.